मीरा रोड परिसरात एक अमराठी दुकानदाराला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याच्या निषेधार्थ गुरुवारी मीरा भाईंदरमध्ये काही व्यापाऱ्यांनी मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केले. यावेळी मराठीच्या मुद्द्यावरून दुकानदाराला कानशिलात लगावणाऱ्या मनसेच्या कृतीचा निषेध करण्यात आला. यावरून राजकीय आणि सामाजिक वातावरण तापल्यानंतर मनसेचे ठाणे पालघर विभागाचे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले. मारहाण झालेला संबंधित दुकानदाराने हा वाद मिटवण्याची तयारी दाखवली होती. मात्र भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांनी त्यांच्या राजकीय फायद्यासाठी व्यापाऱ्यांना मोर्चा काढायला लावला, असा आरोप अविनाश जाधव यांनी केलाय. या सगळ्या घडामोडींमुळे मीरा भाईंदरमध्ये भाजपचे मराठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी नाराज झाले. याच नाराजीतून भाजपच्या काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी मनसेत प्रवेश केला. मनसेच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून याबाबत माहिती देण्यात आली आहे. मीरा भाईंदर येथे झालेल्या भाजप पुरस्कृत मोर्चावर नाराजी व्यक्त करत तसेच स्थानिक भाजप आमदारांवर तीव्र रोष व्यक्त करत पेणकरपाडा येथील भाजपचे प्रभाग अध्यक्ष कुंदन सुरेश मानकर यांनी भाजपला रामराम ठोकून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत जाहीर प्रवेश केला. मीरा रोड येथील सेव्हन स्कूल ते पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांच्या कार्यालयापर्यंत गुरुवारी स्थानिक व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता. मारहाण झालेल्या व्यावसायिकासोबत जे घडले ते भविष्यात इतर कोणासोबतही घडू नये, अशी चिंता व्यापाऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे केली.